सत्यशोधक समाज प्रबोधन यामधील प्रकरण चौथे बघायचे आहे. आता चौथ्या प्रकरणामध्ये काय काय बघा. 1 नंबर जगण्यासाठी मूलभूत गरजा, 2 नंबर जगातील धनवान देश क्रिकेट खेळत नाही, 3 नंबर अर्थशास्त्र काय सांगते, 4 नंबर संविधानाची वाटप यंत्रणा, 5 नंबर भारतात राजकीय पक्षांचा बाजार भरला आहे, 6 सर्व पक्षांचे मालक कोण, 7 आपण मालकांचा विचार करू, 8 आमच्या महापुरुषांनी काय सांगितले. तर अशा प्रकारचे आपल्याला 8 मुद्दे बघायचे. यामधील 1 नंबरचा मुद्दा जगण्यासाठी मूलभूत गरजा. मनुष्याला खरोखर सुखी होण्यासाठी ज्ञान, धन ही प्रत्यक्ष आणि ते मिळवण्यासाठी सत्ता म्हणजे वाटण्याचा अधिकार ही अप्रत्यक्ष असे आवश्यक साधन आहे. ते तर सर्वसामान्य लोकांना मिळालेच नाही, परंतु कष्टकरी मनुष्याला जगण्यासाठी म्हणजे जिवंत राहण्यासाठी जे पाहिजे ते तरी त्यांना मिळते का? भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितले आहे? सरकार कोणत्याही विचाराचे, समाजवादी, भांडवलशाही इत्यादी असो, कोणत्याही पक्षाचे असो, भारतीय लोकांना मूलभूत गरजा मिळवून देणे म्हणजे त्यांच्या अन्न वस्त्र निवाऱ्याची व्यवस्था करणे हे सरकारचे पहिले काम आहे. धूर्त लोक प्रचार करतात की आपल्या देशाची लोकसंख्या जास्त आहे म्हणून त्यांना ते मिळत नाही. काही सांगतात देशात वस्तूची कमी आहे म्हणून लोक भुके नंगे आहेत, परंतु प्रत्यक्षात आम्ही काय पाहतो, आपल्या देशात अन्नाची काहीच कमी नाही, अन्न सडून वाया जात आहे, परंतु जे लोक अन्न निर्माण करतात तेच भुके राहतात. आमचा शेतकरी चांगले अन्न पिकवतो, ते बेभाव विकतो व निकृष्ट अन्न खातो. चांगले तांदूळ विकतो, कणकी लुडका घेऊन खातो. चांगले गहू विकतो, काळी ज्वारी घेऊन खातो. हे तो खुशीने करत नाही, त्याची मजबुरी असते. कर्ज फेडण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, मुलींच्या विवाहासाठी तो ऍडजस्टमेंट म्हणजे तडजोड करत असतो. म्हणजे जे चांगले अन्न निर्माण करतात ते चांगले अन्न खाऊ शकत नाही. मग हे चांगले अन्न जाते कुठे? ते परदेशात स्वस्तात विकले जाते. कशासाठी? फॉरेन करन्सीसाठी. कारण भारताचा रुपया अमेरिकेत चालत नाही, रशिया जपानमध्ये तो चालत नाही आणि अन्नाशिवाय दुसरे काही कोणी घेत नाही. म्हणून येथील चांगले अन्न सरकारद्वारा आपल्या जवळून घेऊन परदेशात स्वस्त विकले जाते. चांगली साखर, चांगली चहापत्ती, मसाल्याचे पदार्थ, फळे सर्व परकीय चलन मिळवण्यासाठी स्वस्तात विकले जाते. मग त्या पैशाचे काय होते? ज्याचे अन्न विकले जाते त्यांना काही मिळते का? त्यांना त्याचा काही उपयोग होत नाही. मग त्या पैशावर वरच्या लोकांना 12ही महिने परदेशात वाऱ्या, त्यांच्या बिमाऱ्या, 12ही महिने क्रिकेट यावर तो पैसा खर्च होतो. त्याच्या बिमाऱ्याचे येथले डॉक्टर दुरुस्त करत नाही, येथील देवही दुरुस्त करत नाही, ते आम्ही सांभाळतो. देव त्यांनी निर्माण केले, सांभाळतो आम्ही. 2 नंबरचा मुद्दा बघायचा आहे, जगातील धनवान देश क्रिकेट खेळत नाही.
हा महत्वाचा मुद्दा बहुजन समाजातील तरुण युवकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. ते म्हणजे अमेरिका, रशिया, चायना, जपान जे देश जगाला कर्ज देतात ते क्रिकेट खेळत नाही. ते म्हणतात आमच्या जवळ फालतू टाइम नाही. आणि जे देश दुसऱ्यांच्या कर्जावर जगतात ते 12 महिने क्रिकेट खेळत राहतात. ते देशासाठी खेळत नाही, ते तुम्हाला बर्बाद करण्यासाठी, जगवण्यासाठी खेळतात. आपल्या बायका मुलांना मौज मस्ती करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी धंदा म्हणून खेळतात. आणि ते भारतातील रुपये घेत नाही, त्यांना परदेशात फिरण्यासाठी डॉलर पाहिजे असते. सचिन तेंडुलकर, आज विराट कोहली, हे जर पाहिले एक छक्का मारतो विराट कोहली, एक छक्का मारतो, त्याच्या श्रमाला एवढी किंमत आहे, त्याला लाखो करोड रुपये मिळतात. आणि आपला बाप शेतामध्ये दिवसभर तिसरा बैल म्हणून किती रन काढतो त्या मोजण्यासाठी त्यांचा पोरगाही जात नाही. त्याच्या श्रमाला काहीच मूल्य नाही, त्याला आत्महत्या करण्याची वेळ येते, तो शेतात रन काढतो. म्हणून देशातील हरामखोर लोकांना खायला तर मिळते, नाहीतर बिना औषधानेच मरावे लागले असते. विराट कोहलीने कितीही रन काढले तरी व रन काढणे बंद केले तरी देशातील लोकांना त्याचा काही उपयोग नाही. हे त्याचे छक्के पाहता पाहता स्वतः छक्के बनणाऱ्या व देशावर भार बनून जगणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवला पाहिजे. मनुष्याची दुसरी मूलभूत गरज आहे वस्त्र. काय वस्त्र? काय आपल्या देशात कपड्यांची कमी आहे का? तुम्ही महानगरामध्ये मोठमोठ्या दुकानामध्ये पहा, दुकानामध्ये कपडा सडून राहिला आहे, सडल्यानंतर तो डिस्काउंटमध्ये अर्ध्या दामामध्ये विकला जातो. तो सडलेला कपडा सुद्धा आपले लोक घेऊ शकत नाही, कारण त्यांच्या श्रमावर मूल्यच नाही की तो चांगला कपडा, चांगले अन्न विकत घेऊ शकेल. दुसरीकडे करोड रुपयांचा कापूस जाळला जातो, शॉर्ट सर्किटने आग लागून जळाला म्हणून सांगतात, पण भ्रष्टाचार लपवण्यासाठी, विम्याचा पैसा मिळवण्यासाठी मुद्दाम जाळला जातो. कारण जुनाच कपडा विकला गेला नाही तर नवीन बनवून ठेवायचा कुठे? कामगारांना पगार द्यावा लागतो म्हणून चमचेगिरी करणाऱ्या लीडर्सला पकडून कपड्यांच्या मिल्स बंद केल्या जातात, मिलच्या जागा हडप केल्या जाते, कामगारांना वाऱ्यावर सोडल्या जातात. तिकडे गाव खेड्यात कापूस निर्माण करणारा शेतकरी घामाने बनियान फाटते म्हणून उघड्या अंगाने नांगर चालवतो. तो आपल्या मुलांना शाळेचा एक ड्रेस सुद्धा शिवू शकत नाही व ड्रेस मिळत नाही म्हणून त्याचा मुलगा शाळेत जात नाही, कारण मास्तर त्याला वर्गात बसू देत नाही. ज्या ईश्वराला तो मानतो त्याने मुबलक पैदा करून ठेवले आहे, पण माणूस माणसाला खाऊ देत नाही हे अज्ञानामुळे त्यांच्या लक्षात येत नाही. आणि त्या सत्ताधारी लोकांचे पाय तुम्ही ओढू नये, त्याला सत्तेवरून खाली ओढू नये, त्याच्यासाठी शेतकऱ्याला बुद्धीला येऊ नये व त्याला फुरसत मिळू नये म्हणून डुप्लिकेट देव त्याच्या उरावर ठेवून त्याला रूढी परंपरा व कर्मकांडात फसून पुन्हा लुबाडल्या जाते. मनुष्याची तिसरी मूलभूत गरज आहे निवारा. मनुष्य जनावरासारखा रस्त्यावर सर्व काही करू शकत नाही. दिवसभर काम केल्यावर त्याला आरामासाठी हक्काचं एक घर पाहिजे असते. काय पाहिजे घरासाठी? एक छोट्या जमिनीचा तुकडा. अरे, ज्या देशाला आपली मातृभूमी समजतो त्या आपल्या देशात करोडो एकर जमीन खाली पडली आहे. कोणाची आहे ही जमीन? लोकांची. लोकांसाठी. आता कोणी राजा राणीच्या पोटातून जन्म घेत नाही, तो तुमच्या पेटीमधून मत पेटीमधून निर्माण होतो. आपल्या देशात जमिनीची कमी नाही, बिल्डिंग मटेरियलची कमी नाही, जंगल फाट्याची कमी नाही, परंतु आपल्या देशाची भूमिपुत्र ज्यांच्या श्रमावर भारत पोसल्या जातो तो नदी नाल्यांच्या किनारी कुत्र्या मांजराप्रमाणे जगत आहे. खेड्यात त्यांच्या मुलांना काम मिळत नाही म्हणून तो शहराकडे धाव घेतो. शहरात झोपडीच्या दादांच्या दहशतीमध्ये गंद्या नाल्याच्या किनारे जातो. तो स्वतःचे पोट बरोबर भरू शकत नाही. मग गावातील आपल्या मायबापांना काय मदत करेल? ही त्याची अवस्था आहे. याला कोण जिम्मेदार आहे? तिसरा नंबरचा मुद्दा बघा. तिसरा नंबरचा मुद्दा आहे अर्थशास्त्र काय सांगते? अर्थशास्त्रांची साधी साधी व्याख्या मुले शिकतात ती म्हणजे उत्पादन आणि वितरणाची व्यवस्था म्हणजे अर्थशास्त्र. काय? उत्पादन आणि वितरणाची व्यवस्था म्हणजे अर्थशास्त्र. मग आपल्या देशात उत्पादन चढून राहिले आणि खानेवाले भुके नंगे आहेत, वितरण का होत नाही? याला कोण जिम्मेदार आहे? आपण जपानमध्ये उदाहरण पहा. जपान छोटासा देशाजवळ मुर्दे गाडायला जमीन नाही, भोवताला पाणी, राहायला जागा नाही, म्हणून ते पाण्यावर वस्ती करून जातात. दरवर्षी भूकंपामुळे त्यांची राष्ट्रीय हानी होते, पण त्यांच्यात किती राष्ट्रप्रेम आहे, माणुसकी आहे. ते जगाला मदत करतात, कर्ज देतात, परंतु आपल्या देशात सर्व वाया जाते, पण लोकांना वाटण्यात येत नाही. याला कोण जिम्मेदार आहे? जेव्हा इंग्रज राज्य होतं तेव्हा येथील प्रस्थापित लोक म्हणजे आताचे राज्यकर्ते इंग्रजाला दोष द्यायचे. ते भारतीय शूद्र अतिशूद्रांना सांगायचे, हे इंग्रज भारताला लुटून नेतात म्हणून येथल्या लोकांना अन्न वस्त्र मिळत नाही. हे इंग्रज देश सोडून गेले की आपल्याला काही कमी नाही. आपल्या देशात दुधामधाच्या नद्या वाहतील. मग आता एकदम उलटे का झाले? आता दारूच्या नद्या का वाहत आहेत? हे आपल्याला समजून घ्यावे लागेल. जेव्हा प्रत्यक्षात गुन्हेगारावर बोट ठेवण्यापूर्वी भारतीय संविधानावर जनतेला वाटप करण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी काय यंत्रणा सिस्टम बनवून दिलेली आहे ती आपण समजून घेतले पाहिजे. म्हणजे उठसूट संविधानाला दोष देऊन धूर्त लोक कसे मोकळे होतात व अज्ञानी लोक प्रचाराला कसे बळी पडतात हे समजून येईल. 4 नंबरचा मुद्दा बघायचा आहे, संविधानाची वाटप यंत्रणा.
मग आता याच्यामध्ये संविधानाची वाटप यंत्रणा काय आहे बघा. भारतीय लोकांना सुखी करण्यासाठी, त्याचे राहणीमान व जीवनमान उंचवण्यासाठी लागणारे आवश्यक सेवांचे वस्तूचे वितरण वाटप करण्यासाठी आपल्याला संविधानाने 3 मंडळाची निर्मिती केली आहे. त्यापैकी पहिले मंडळ म्हणजे 1 नंबर कायदे मंडळ आहे. हे कायदे मंडळ म्हणजे प्रधानमंत्र्यापासून सरपंचापर्यंत लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी. काय कायदे मंडळ म्हणजे प्रधानमंत्र्यापासून सरपंचापर्यंत लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी. आपण आपल्या लेव्हलवर कायदे करतात. कायदे 3 प्रकारचे असतात, ते म्हणजे 1, केंद्र सरकार हे भारतीय लोकांना सुखी करण्यासाठी ज्ञान सत्ता धनाचे वाटप भागीदारी करण्यासाठी कायदे करतात. दुसरे ब, राज्य सरकार. राज्य सरकार भारतीय लोक भुके नंगे राहू नये म्हणून त्यांना अन्न वस्त्र निवाऱ्याचे वाटप करण्यासाठी व्यवस्था करते. आणि तिसरे म्हणजेच क, स्थानिक स्वराज्य संस्था. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषद, कॉर्पोरेशन हे लोकांसाठी रोड, बिजली, पाण्याच्या वाटपाची व्यवस्था करते. मग जगण्यासाठी बाकी राहते ती म्हणजे हवा. सध्या फुकट मिळते हवा, पण ती सुद्धा घेण्यास आम्ही कंजूशी करतो, म्हणजे दारे खिडक्या बंद करून घरात कोंडून घेतो. संविधानानुसार वाटप करणार दुसरे मंडळ आहे, त्याचं नाव आहे कार्यकारी मंडळ. हे म्हणजे राष्ट्रपतीपासून चपराशापर्यंत सरकारी वेतनावर जगणारा जो फौज फाटा आहे, ब्युरोक्रेसी, याची ड्युटी म्हणजे वरचे लोक कायदे मंडळ जे संविधानानुसार कायदे करतात हे त्यानुसार लोकांना प्रत्यक्ष वाटप करतात, अंमलबजावणी. आणि मग तिसरे मंडळ आहे कोणते? न्यायमंडळ. आता न्यायमंडळा संदर्भात आपण बघूया. न्यायमंडळ हे कशासाठी, तर पाहिले तर संविधानानुसार बरोबर कायदे करतात किंवा नाही, व दुसरे कार्यकारी मंडळ त्यांनी बनवलेल्या कायद्यानुसार जनतेला वाटप करतात किंवा नाही हे पाहण्यासाठी सुप्रीम कोर्टापासून तर तालुका मॅजिस्ट्रेट पर्यंत यांचा फौजफाटा आहे. आणि मग या तिन्ही मंडळाला काही अकलेची कमी पडली तर त्यांना अक्कल पुरवण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी चौथी व्यवस्था केलेली, ती म्हणजे प्लॅनिंग कमिशन. म्हणजे प्लॅनिंग कमिशन म्हणजे काय? पंचवार्षिक योजना. त्यानंतर पुन्हा आहेत, पण त्या सामान्य लोकांना महत्वाचे वाटत नाही. 5 नंबर राष्ट्रीय विकास परिषद, 6 नंबर राष्ट्रीय सुरक्षा परिषद आणि 7 नंबर महामंडळ इत्यादी. जगातील सर्व देशांचे संविधान याच बेसेवर बनलेले आहे. फक्त पॉवर सत्तेचे विकेंद्रीकरण कमी जास्त असते, थोडाफार अदला बदल असेल, मात्र पंचवार्षिक योजना जगातील सर्व देशात नाही, फारच कमी देशामध्ये आहे. 4 नंबर भारत देश आणि पंचवार्षिक योजना. डॉक्टर आंबेडकर यांनी पंचवार्षिक योजना भारताला का सुचवली? याचे कारण भारतातील लोक व त्यांचे प्रतिनिधी अनपढ व गवार आहेत.
सामान्य लोकांना आपल्या अधिकाराची जाणीव नाही व प्रतिनिधींना त्यांच्या हिताचे कायदे करण्याची अक्कल नाही आणि प्रस्थापित त्यांच्यासाठी काही करण्याची इच्छा नियत नाही. डॉक्टर आंबेडकर हे तर नेत्यासारखे राजनीती चलाक, गेम ऑफ रेस्कल करणारे व सत्तेसाठी हपापलेले ते नव्हते. राजकारण करणे त्यांचा पिंड नव्हता, ती त्यांची मजबुरी होती, गरज होती. आपल्या गरीब जनतेच्या अधिकारासाठी कायदा बनवा म्हणून साधन म्हणून राजनीती गेम ऑफ पॉसिबल करणे त्यांना आवश्यक होते. पण ते साधे नव्हतं किंवा ध्येयही नव्हतं. ते एक महान समाजशास्त्रज्ञ, विद्वान, अर्थतज्ञ होते. म्हणून ते आपल्या अज्ञानी जनतेला उद्देशून म्हणायचे, ज्या देशाचे लोक नालायक असतात त्यांचा नेता प्रतिनिधी महानालायक असतो. उलट ज्या देशातील लोक लायक असतात त्यांचा नेता नालायक नाही तर महालायक व प्रामाणिक असतो. पुढे ते म्हणायचे, ज्या देशातील लोक दारू पिऊन व रस्त्यावर टपरीवर भजी खाऊन आपले लाखो करोडो मूल्याचे मत विकतात त्यांचे प्रतिनिधी संसदेमध्ये काय करणार आहेत? ज्यांनी भारतीय लोकांना गरीब नाही तर लाचार व आयतं खाऊ बनवले, त्यांना आपल्या बायका पोरासोबत घरी स्वाभिमानाने भजे खाण्याची लायकीचे ठेवलेले नाही. ते प्रतिनिधी त्यांच्या हिताचे कायदे करू शकत नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेले आहे, पंचवार्षिक योजना भारतासाठी लागू केली. उद्देश हा की हे प्रतिनिधी नाही कायदे करू शकलेत, पण कम से कम आपापल्या मतदारसंघात त्यांच्या नावाने अलॉट झालेल्या फंडाचा ते त्यांच्या सुधारण्यासाठी उपयोग करू शकतील. म्हणून या योजनातील कार्यक्षेत्र निश्चित केले, ते म्हणजे 5-5 वर्षासाठी प्लॅनिंग करून या प्रतिनिधींना खर्च वाटप करण्यासाठी गाईड करेल. पंचवार्षिक योजनाचे महत्वाचे कार्य म्हणजेच 1 नंबर लोकांचे जीवनमान उंचवणे, 2 नंबर अमिरी गरिबी खाई कमी करणे, 3 नंबर समतोल क्षेत्रीय विकास साधणे इत्यादी. पण आपण काय पाहतो, भारत स्वतंत्र झाल्यापासून 12-12 पंचवार्षिक योजना होऊन गेल्या. 1952 पासून सार्वत्रिक निवडणुका होऊन कितीतरी मंडळे सरकारे आली आणि गेली. त्यांनी कायदे मंडळ बनवली, विशेष मदतीसाठी महामंडळे बनवली. पण आपण काय पाहतो, सरकार चालवणाऱ्यांनी व योजना आखणाऱ्यांनी भारतीय लोकांना ज्ञान, सत्ता, धन सुखी करण्यासाठी तर नाही वाटले, पण ते सडून राहिले. त्या अन्न वस्त्र निवाऱ्याचे सुद्धा वाटप केले नाही. कोण आहे हुशार लोक? हे मंडळ कोण बनवते? तर ते सरकार बनवते. आणि सरकार कोण बनवते? ते राजकीय पक्ष बनवते, ज्याला बहुमताने आपले लोक निवडून देतात. 5 नंबरचा मुद्दा बघायचा आहे, भारतातील राजकीय पक्षांचा बाजार भरला आहे. 5 नंबर मुद्दा, भारतात राजकीय पक्षांचा बाजार भरला आहे. जगातील कोणत्याही देशात नसेल तेवढे पक्ष आपल्या भारतात आहे. लोकशाही जगामध्ये आहे, पण तेथील लोकांना आपल्या नावाने पक्ष बनवण्यात शौक नाही व फुरसत नाही. परंतु लोकशाहीचा फायदा घेऊन धूर्त लोकांनी आपल्या देशात हजारो संघटना निर्माण केल्या. त्यामध्ये जाती धर्माच्या नावाने, भाषेच्या नावाने, कोण्या प्रदेशाच्या नावाने तर कोणी महापुरुषाच्या नावाने, जसे हिंदू महासभा, मुस्लिम लीग, तिकडे तेलुगू देसम, झारखंड मुक्ती मोर्चा, पुन्हा शिवाजीच्या नावाने, गांधीजीच्या विचाराने, तर काही डॉक्टर आंबेडकरांच्या नावाने, पुन्हा त्यांचे झुडपी जंगल, बाकीच्या सामाजिक धार्मिक संघटना सोडल्या तरी नुसत्या राजकीय संघटना 1500च्या वर आहेत. त्या निवडणुकामध्ये भाग घेतात. पुन्हा दबाव गट वेगळे. जे निवडणुकामध्ये प्रत्यक्ष भाग घेत नाही ते दलाली म्हणजे राजकीय वेश्यावृत्ती करतात. म्हणजे कोणाचे नाक दाबले की कोण त्यांच्यासाठी तोंड उघडतो त्याच्या फिक्रीत असतात. त्यांना पक्ष कोणत्याही विचाराचा आहे, नेता कोण आहे याच्याशी काही देणे घेणे नाही. बस आपल्या झोळीत कोण किती टाकतात याचेच गणित ते करीत असतात. बरेच जाऊ द्या, आपल्या साध्या राजनीतीविषयी जास्त माहिती घ्यायची नाही, पण दिल्लीसाठी जे पक्ष निवडणूक लढवतात त्याही पक्षात कमी नाही. 7-8 पक्ष तर राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता पावलेले आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, असा कोणताही पक्ष नसेल ज्यांना लोकांना संधी दिलेली नाही. प्रत्येकाला संधी मिळाली, कोणाला केंद्रात तर कोणाला राज्यात. पण त्यांचा इतिहास जर पाहाल तर कोणत्याही पक्षांचा लोकांनी ज्ञान धनाचे वाटप तर केले नाहीच, पण रोजी रोटीचे सुद्धा वाटप केले नाही. उलट त्यांनी काय केले, या देशातील करोड रुपयांची संपत्ती जातीच्या नावाने तर कधी धर्माच्या नावाने दंगे घडवून एकमेकांना कुथळण्यासाठी, बर्बाद करण्यासाठी खर्ची घातली. एवढी संपत्ती जर या देशाची खाली हातांना काम देण्यासाठी खर्च केली असती तर भारतात कोणी भुका नंगा राहिला नसता व कोणालाही दुसऱ्याच्या दयेवर जगण्याची गरज नसती. पण ते काम त्यांनी केले नाही. मग हे लोक कोण आहेत हे आपण लक्षात घेतले पाहिजे. आता 6 नंबरचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे, सर्व पक्षाचे मालक कोण आहे. 6 नंबरचा मुद्दा, सर्व पक्षांचे मालक कोण आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून आपण काय पाहतो, या देशातील सर्व पक्षाचे मालक कर्णधार, सूत्रधार, प्रोड्युसर, डायरेक्टर ते लोक आहेत की ज्यांना काही समस्या नाही, ज्यांचे लोक बेघर नाही, दारिद्र्य नाही, अशिक्षित नाही, ते सर्व पक्षांचे मालक आहेत. ते म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य. आणि ज्याच्या सर्व समस्या आहे, जे लोक बेघर, दारिद्र्य, अशिक्षित आहेत त्यांच्या मालकीचा पक्ष नाही. कोणी निर्माण केला तर सारे एक होऊन तुटून पडतात, त्यांना बदनाम करून त्यांना लोकांना जाऊ देत, त्यात लोकांना जाऊ देत नाही, कूटनीती करून तोडफोड करून नेस्तानाबूत करून टाकतात. ज्यांच्यासाठी तो पक्ष असतो ते अज्ञानामुळे त्यात जात नाही व धूर्त लोकांना त्यात घुसून त्याला संपूर्ण साफ करण्याचा फिक्रीत राहतात. हे महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर यांच्या सोबत घडलेल्या इतिहासावरून लक्षात येते.
महत्वाचे सांगायचे म्हणजे बहुतेक सर्व पक्षांचे मालक ते आहेत ज्यांच्या स्वतःचा काही समस्या नाही. ते मौज मस्ती करण्यासाठी, स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्यासाठी व ती टिकून ठेवण्यासाठी दुसऱ्यावर आपली सत्ता गाजवून यांचे शोषण करून त्यांच्याकडून आपली व आपल्या वर्गाची सेवा करून घेण्यासाठी सत्तेत राहतात. त्यांना सामान्य लोकांशी, त्यांच्या कल्याणाशी व देशांच्या विकासाशी काही घेणे देणे नसते. माल लगाव और माल कमाव हा त्यांचा सत्तेत राहण्याचा उद्देश असतो. मनुष्य अनुकरणीय प्राणी असल्यामुळे त्यांचे पाहून खालच्या बहुजन समाजातील व्यक्तिगत लाभासाठी जगणारे लोक त्या पार्टीचे झेंडे खांद्यावर घेऊन त्यांची चमचेगिरी करतात व लाचारी पत्करून थोड्याशा चाऱ्यासाठी त्यांच्या सत्तेचे गाडे ओढतात. त्यांना ग्रामपंचायत, जिल्हा परिषदेच्या खुट्याला बांधून त्यांच्या शिडीसारखा उपयोग करून धूर्त लोक दिल्लीच्या वाऱ्या करतात. हा त्यांचा खानदानी धंदा सुरू असतो. आपले लोक एखाद्या वेळी आमदार खासदार बनून गेले तरी ते आपल्या समाजासाठी काहीच करू शकत नाही, कारण त्यांना त्यांच्या मालकाच्या आवाजात बोलावे हीच मास्टर व्हॉइस लागते. म्हणजे त्यांच्या मालकाच्या आवाजात बोलावं लागते. तो संसदेमध्ये स्वतःच्या आवाजात बोलू शकत नाही. एखाद्याने हिंमत करून बोलण्याचा प्रयत्न केलाच तर त्याला पक्ष शिस्तभंग केला म्हणून बाहेर रस्ता दाखवला जातो. पुढच्या निवडणुकीत तिकीट मिळणे व दूरची गोष्ट राहिली. समाजासाठी काही करू इच्छिणाऱ्याने अशी गत झाल्यामुळे मग स्वतः वैयक्तिक लाभासाठी राजनीतीत राहणारे नेते आपले सर्व आयुष्य मालकाच्या पोसलेल्या कुत्र्याप्रमाणे जगतात. सर्व समाजातील लोकांना वाटते हे आपल्या समाजाचे, आपल्या जातीचे नेते आहेत, आपल्यासाठी काहीच करतील, पण तो आपला भ्रम असतो. तुम्हाला माहित असेल, पोसणीच्या कुत्र्यांचे वैशिष्ट्ये असते ते म्हणजे पोसणीचे कुत्रे आपला भाऊ बंधासाठी कधी भुकत नाही, ते आपल्या मालकासाठी भुकत असते. मालकाच्या सुरक्षेसाठी पहारा देते, कारण त्याला मालकाकडून हड्डी मिळते आणि त्याला चटक लागल्यामुळे तो कधीही लाथ मारल्याशिवाय मालकाला सोडून जात नाही. असो, ते आपलेच लोक आहेत, त्यांच्याविषयी जास्त बोलून काही उपयोग नाही. हिंदीत एक म्हण आहे, सुबह का भुला शाम को वापस आता है तो उसे भुला नहीं. ते आपलेच लोक आहे, परंतु सावधान राहावे लागेल, कारण जो दिन के उजाले में वापस नहीं आते, हड्डी चटक लागल्यामुळे उनकी रात के अंधेरे में वापस आने की कोई गॅरंटी नहीं है. आता सातवा नंबरचा मुद्दा पाहायचा, आपण मालकांचा विचार करू. 7 नंबरचा मुद्दा, आपण मालकाचा विचार करू. आपल्या देशातील बहुतेक सर्व पक्षांचे मालक, कर्णधार, सूत्रधार, प्रोड्युसर, डायरेक्टर ते आहेत, ज्यांच्यात काही समस्या नाही, ते म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य. त्यांना मग स्वतःच्या समस्या नसल्यामुळे बाकीच्या समस्याग्रस्त लोकांना वाटप करण्यासाठी भरपूर फुरसत आहे आणि स्वतःच्या खिशात तर काहीच द्यायचे नाही. देशात तर सर्व सडून वाया जाते, मग सडल्यापेक्षा वाटणे काही वाईट नाही. तसेच प्रत्येक निवडणुकीत आश्वासने देतात, हात जोडून विनंती करतात, मोठे मोठे जाहीरनामे काढतात, आम्ही असे करू, आम्ही तसे करू, आम्हाला निवडून द्या. वेळप्रसंगी पायही पडतात व प्रचार करतात आणि लोक त्यांच्याकडून दारू पिऊन भजी खाऊन त्यांना निवडूनही देतात. मग सोबत आल्यावर त्यांना वाटले नाही अन्न वस्त्र देशात सडल्यापेक्षा वाटप करायला पाहिजे होते. संविधानानंतर त्यांना मनाई केली नाही, उलट कसे वाटायचे त्यांचे मार्गदर्शन दाखवले, मग का वाटले जात नाही? 8 नंबरचा मुद्दा पाहायचा आहे, आमच्या महापुरुषांनी काय सांगितले. 8 नंबरचा मुद्दा, आमच्या महापुरुषांनी काय सांगितले. जो इतिहास विसरतो तो इतिहास घडू शकत नाही. आमच्या महापुरुषाने यांचा इतिहास सांगितला. त्यांनी सांगितले हे जे वरचे लोक आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, ज्यांचे तुम्ही अनुकरण करतात, त्यांनी जसे सांगितले तसे तुम्ही वागता, ऍक्टिंग करता. ते या देशात खालच्या लोकांना आपल्या बरोबरीने मानायला तयार नाहीत, बरोबरी तर सोडाच. महात्मा फुलेने इतिहास सांगितला, हे वरचे लोक तुम्हाला भारतीय मूळ शूद्र आणि अतिशूद्र माणूस मानायला तयार नाही, माणूस मान्यता सोडाच. आपल्या सर्व संत महात्म्यांनी व शेवटी डॉक्टर आंबेडकरांनी पुरावा सर्व जगापुढे महाडचा सत्याग्रह सिद्ध करून दाखवले की हे वरचे लोक ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य भारतीय मूळ लोकांना म्हणजे SC, ST, OBC यांना कुत्र्या आणि मांजरापेक्षा नीच समजतात. मग या खालच्या लोकांनी असे यांचे काय बिघडवले आहे की हे लोक आपल्या बरोबर तर नाहीच, माणूसही मानत नाही, उलट कुत्र्या मांजरापेक्षा नीच मानतात, समजतात. आपले लोक श्रम करतात, आपल्या श्रमातून धन निर्माण होते, आपल्या धनाला जमा करून हे लोक देशांच्या कारभार चालवतात, तरीही आपल्याला माणूस मानायला तयार नाही. असे काय घडले? म्हणून आपल्याला माहिती पाहिजे आपण कोण आहोत, हे शूद्र कोण, स्पृश अस्पृश्य कसे कोण आहेत, कधी झाले, कोणी केले, कशासाठी केले, हे ब्राह्मण कोण, क्षत्रिय कोण, वैश्य कोण, कुठून आले, केव्हा आले, यांनी या भारतभूमीत काय केले, याला म्हणतात इतिहास. इतिहास म्हणजे कथा नव्हे, इतिहास हा घडलेल्या घटना असतात, कथा मेंदूतून लिहिलेल्या गोष्टी असतात. इतिहासाला झाकल्या जाते पण इतिहास कधी नष्ट होत नाही. म्हणून इतिहासकारांनी म्हटले आहे, आज आम्ही असे का आहोत हे जाणून घ्यायचे असेल तर पूर्वी आम्ही कसे होतो हे जाणून घ्यावे लागते व तेव्हाच उद्याचा माणूस कसा असायला पाहिजे हे ठरवता येते. हे त्यासाठी येते व त्यासाठी उपाययोजना कशी करायची हे ठरवता येते. हे आपण या चौथ्या प्रकरणामधून पाहिलेले आहे. आता या ठिकाणी पुढे आपल्याला पाचवं प्रकरण पाहायचं आहे. तर आज आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, नमस्कार.